नमस्कार, आपण पाहत आहात चांगभलं_न्यूज. बातमी आहे सुंदर बैलाच्या वादातून झालेल्या बैलगाडा मालक रणजीतनिंबाळकर खून प्रकरणाशी संबंधित. मयत रणजीतनिंबाळकर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी नुकतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुंबई येथे भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निंबाळकर हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी गौतम काकडे याला अटक करून तात्काळ मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करून कारवाई करावी असे निर्देश जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिले. तसेच निंबाळकर यांच्या कुटुंबियांच्या भवितव्याचा विचार करून अंकिता निंबाळकर यांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून विशेष बाब म्हणून सुमारे पाच लाख रुपयांचा आर्थिक मदतीचा धनादेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला. याबाबत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले पाहूया.
निंबाळकर ते बैल बैलगाडीची शर्यतीमध्ये ते त्यांनी फार कोर्टाची लढाई केली, सुप्रीम कोर्टपर्यंत गेले आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, त्यांचा खून झालेला आहे. त्यांचं परिवार जो आहे बे म्हणजे आज बेसहारा झालेला आहे आणि ते आज माझ्याकडे आले होते. मुख्यमंत्री सहायता निधीतून त्यांना पाच लाख रुपयाची मदत केलेली आहे आणि त्याचबरोबर जे गुन्हेगार आहेत, दोषी आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे कठोर कारवाई होईल.